नमस्कार मंडळी, मी पूजा. माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज मी आले आहे श्री तुळजाभवानी अंबाबाईच्या मंदिरात, जे की महाराष्ट्रातील तुळजापूर येथे आहे. हे एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलस्वामिनी होय. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचं तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांची ही आराध्य दैवता. तुळजापूरची भवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी तर आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन तिने हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद देखील दिला होता. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दुसऱ्या प्रवेशद्वाराला राजामाती जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यावर गोमुख तीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक स्नान करतात, तसेच हातपायही धुतात. समोर कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. सरदार निंबाळकर प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. कडक आचरण असलेला हा सिद्धिविनायक नवसपूर्ती करणारा म्हणून ओळखला जातो. तर या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला बरेच देवी देवता देखील आहेत.
सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोर आपल्याला यज्ञकुंड किंवा होमकुंड दिसते. या होमकुंडामध्ये होम हवन क्रिया केली जाते. येथे भाविकांसाठी होमाचा अंगारा किंवा भस्म मिळतो. या यज्ञकुंडाच्या पाठीमागे जावळ काढण्याचं देखील ठिकाण आहे. याच्याच पुढे थोडं चालत आलो तर आपल्याला देवीला नेसवलेली वस्त्रे प्रसाद म्हणून मिळतात, परंतु त्यासाठी काही देणगी रक्कम द्यावी लागते. येथेच आदिशक्ती आदिमाया व अन्नपूर्णा देवीचं मंदिरही. त्याचबरोबर आदिशक्ती आदिमाया पाठीमागे मातंगी देवीचं मंदिर असून श्री दत्त मंदिर, श्री नरसिंह मंदिर, श्री यमाई देवीचं मंदिर, जेजुरीचं खंडोबाचं मंदिर हे मंदिरे लक्ष वेधून घेतात. या मंदिर शृंखलेत श्री यमाई देवीचं स्थान हे जागृत मानले जाते. शेंदूरच्या सालंकृत पूजा व अलंकार केलेली देवीचा रेखीव तांदळा पाहून भाविक नतमस्तक होतात. यमाई देवीचं मूळ स्थान सातारा जिल्ह्यात औंध या गावी असून यमाई देवीला तुळजाभवानीची मोठी बहीण मानली जाते. त्यामुळे बरेच भाविक तुळजाभवानीचं दर्शनानंतर जवळ असलेल्या यमाई देवीचं प्रसिद्ध 12 पीठांपैकी एक उपपीठ असलेल्या माडी किंवा मूळपीठ म्हणजेच औंधच्या यमाई देवीचं दर्शन घेण्याची प्रथा आज देखील पाळतात. परंतु तुळजापूर क्षेत्र यमाई देवीचं मंदिर तेथेच असल्यामुळे भाविकांना दोन्ही बहिणींचं एकत्र दर्शन घेता येते. ही एक धार्मिक सुलभता मानली जाते.
खंडरायाच्या समोर आणि तुळजाभवानी मंदिराच्या पाठीमागे चिंतामणी दगड आहे. याला चिंतामणी किंवा सुकनावती असे म्हणतात. हा चिंतामणी आपल्या मनातली गोष्ट होणार की नाही याचा कौल देतो. मनामध्ये एखादी इच्छा धरून चिंतामणीवर नाणं ठेवून दोन्ही हात चिंतामणीवर स्थिर ठेवतात. हा चिंतामणी उजव्या बाजूला फिरला तर होकार आणि डाव्या बाजूला फिरला की नाकार समजला जातो. चिंतामणीचा कौल घेण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी असते. तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणाची मूर्ती दिसून येते. 3 फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी सिंहासनावर उभी असून मस्तकाच्या मुकुटातून केसाच्या बटा बाहेर आलेल्या आहेत. आई या आठ हातात त्रिशूल, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाचं शेंडी आहे. पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुख्य उजव्या व डाव्या अंगाला चंद्र व सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर असलेला दिसून येतो. दोन पायांच्या मध्ये महिषासूरचं राक्षसाचं मस्तक आहे. श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती ही चलमूर्ती आहे. येथे उत्सव मूर्तीची मिरवणूक न काढता प्रत्यक्ष श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती पालखीतून बसून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. वर्षातून एकूण 3 वेळा मूर्ती सिंहासनावर हलवून गाभाऱ्याबाहेर असलेल्या पलंगापर्यंत ठेवली जाते. नंतर विजयादशमीच्या दिवशी शिलंगणाच्या वेळी आईची पालखीतून मिरवणूक काढली जाते. देवीची पालखीसोबत श्रीयंत्र, खंडोबा आणि महादेवाची मिरवणूकही निघते. या ठिकाणी देवीचा गोंधळ आणि पूजा घालण्याचं ठिकाण आहे. येथील गोंधळी काही शुल्क घेऊन देवीचा गोंधळ आणि पूजा घालून देतात. नवरात्रीच्या काळात भक्त अनेक ठिकठिकाणाहून पायी पालख्यांनी भवानीचरणी अर्पण केलेल्या सोन्याच्या पुतळ्यांची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारांपैकी एक अलंकार आहे. श्री तुळजाभवानी ही आदिशक्ती म्हणून सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. श्री तुळजाभवानी मातेचा नवरात्रोत्सव हा मोठ्या प्रमाणे आनंदाने साजरा केला जातो. या नवरात्र काळात 9 दिवस पूजा, घटस्थापना करण्यात येते. छबिना, श्रीदेवीस विविध प्रकारच्या अलंकार पूजा करण्यात येतात.
अनेक कार्यक्रम साजरे होतात. या उत्सवात लाखोंच्या संख्येने भाविक भक्त तुळजापूरला येतात. छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेचे उत्सव मूर्ती एका चांदीच्या मेघडंबरीमध्ये व श्रीदेवीच्या अनेक वाहनांपैकी एका वाहनावर श्रीदेवीची चांदीची मूर्ती व पादुका ठेवून मंदिराभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतात, त्याला छबिना म्हणतात. श्री तुळजाभवानी मातेची छबिना कालावधी प्रत्येक मंगळवार पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमा या दिवशी आणि त्यानंतर एक दिवस अशाप्रमाणे करण्यात येतो. अश्विन कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर दिवसाचा छबिना हा दिवाळी पाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. फाल्गुन महिन्याचा छबिना गुढीपाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. संपूर्ण दर्शनक्रम झाल्यावर आपण मंदिराच्या आवारात असणाऱ्या पायऱ्यांवर आपण काही वेळ विसावा घेतो आणि येथे बसूनच आपल्या मंदिराचं चैतन्य, ऊर्जा, शांतीचा अनुभव घेतो. काही काळ विसावा घेऊन मासाहेब जिजाऊ प्रवेशद्वारातून आपण बाहेर पडतो. बाहेर आल्यावर भाविकांच्या गर्दीने भरलेला रस्ता व विक्रेत्यांच्या दोन्ही बाजूने थाटलेली दुकानं दिसतात. आईसाठी प्रिय असलेली कवड्यांची माळ आपल्याला जागोजागी दिसते. इथेच आपला प्रवास थांबत नाही. आपला प्रवास पुढे जाण्यासाठी चालू होतो तो येडेश्वरीच्या मंदिराकडे जाण्यासाठी. येडाई देवीचं मंदिर, ज्याला येडेश्वरी मंदिर देखील म्हणतात, महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा येथे आहे. श्रीदेवी तुळजाभवानी मातेची धाकटी बहीण मानली जाते. या मंदिराशी संबंधित एक आख्यायिका अशी आहे की जेव्हा प्रभू राम वनवासात गेले होते तेव्हा देवी पार्वती सीतेचं रूप घेऊन त्यांना मोह पाडण्याचा प्रयत्न करत होती. त्यावेळी रामाने पार्वतीला वेडी आहेस का असे म्हटले. त्यामुळे देवी त्याच ठिकाणी राहिली आणि येडेश्वरी झाली असे सांगितले जाते. ही देवी महाराष्ट्रातील एक जागरूक दैवत मानले जाते आणि तिची वर्षातून 2 वेळा मोठी यात्रा भरते. येडेश्वरी मंदिराला हेमाडपंथी बांधकाम शैलीत बांधले आहे. मंदिरावर जाण्यासाठी सुमारे 204 पायऱ्या आहेत. 400 फूट उंचीवर हे मंदिर आहे. येडेश्वरीची चैत्र पौर्णिमेला फार मोठी यात्रा भरते. यावेळी महाराष्ट्रातून, आंध्र, कर्नाटकातूनही मोठ्या प्रमाणात भक्त येत असतात. येडेश्वरी देवीच्या यात्रेच्या दरम्यान गायकवाडांच्या शेतीतील चुना वेचणे, हळद खेळणे आणि 175 किलोमीटर परीघ असणाऱ्या देवीच्या डोंगराला दोऱ्याचा वेढा घालून प्रदक्षिणा घालण्याचा प्रघात आहे. येरमाळ्यातील देवीभक्त आबाजी पाटलांच्या प्रयत्नांमुळे डोंगरावर अनेक सुविधा झाल्या. म्हणून आजही येडेश्वरीची पालखी पाटलांच्या घरातून निघते. येडेश्वरी मंदिर पाहताना डोंगरावरून बाजूला निसर्ग निहाळता येतो.
पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला पूजेचे साहित्यांचे दुकान आहे. हे मंदिर खूप प्राचीन आहे. आई येडेश्वरीची मूर्ती ही स्वयंभू आणि पाषाणामध्ये आहे. मूर्तीचं तेजस्वी डोळे आहेत. नऊवारी साडी घातलेली देवीचं हे तेजस्वी रूप पाहून डोळे दिपून येतात. श्री येडेश्वरी देवीच्या मंदिराच्या कडेला मारुती मंदिर, दत्त मंदिर, गणपती मंदिर, महादेव मंदिर, म्हसोबा मंदिर, नृसिंह मंदिर, जनाई मंदिर, खंडोबा मंदिर, तुळजाभवानी मंदिर आणि मातंगी मंदिर अशी मंदिरे आहेत. देवीची दररोज नित्य महापूजा, अभिषेक, आरती व पंचारती केले जाते. वर्षभरातील श्रावणी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा व नवरात्र महोत्सव देवीची यात्रा भरते. यात्रेसाठी महाराष्ट्रासह परराज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात. नवरात्रातही देवीची उत्सव दसरा सणापासून सणापूर्वीपर्यंत मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. यामध्ये चैत्र पौर्णिमेला सर्वात मोठी यात्रा असते. त्यामध्ये पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी देवीची पालखी येरमाळा गावातून चुन्याच्या रानात येते. भाविकांसाठी चुना वेचण्याचं खूप महत्त्व आहे. पालखी चुन्याच्या रानात आल्यावर भाविक चुन्याचे 5 खडे वेचून पालखीवर टाकतात. असंख्य भाविकांच्या उपस्थितीत येडेश्वरी यात्रेचा चुना वेचण्याचा मुख्य कार्यक्रम पार पडतो. एरवी 12ही महिने काळीभोर असलेल्या या जमिनीत देवीची पालखी येताच चुनखडी प्रगट होते, अशी पूर्वीपासून मान्यता आहे. तिथून पालखी आमराईत जाते व तेथे पालखीचा 5 दिवस मुक्काम असतो. 5 दिवसानंतर देवीच्या पालखीचे मुख्य मंदिराकडे प्रस्थान होते. या काळात दररोज रब्बी हंगामातील नवीन धान्यापासून तयार केलेल्या वड्या, भाकरी, पोळ्या, आंबील आदींचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. येरमाळा येथील लोक व इतर भाविक येडेश्वरी देवीला जागरूक दैवत मानतात. हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले येडेश्वरी देवीचं देवस्थान हे महाराष्ट्रातील अत्यंत जागरूक देवस्थान आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून येरमाळा येडेश्वरी देवीची ख्याती आहे. मनात भक्ती ठेवून भक्तगण लाखोच्या संख्येने येरमाळा येथे येतात. येडाई मंदिराच्या परिसरात शांत आणि भक्तिमय वातावरण असते. भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि पूजेसाठी येथे येतात. मंदिराच्या परिसरात देवीची महिमा आणि तिच्याबद्दलच्या कथा, आख्यायिका नेहमीच सांगितल्या जातात. येथे येणारे भाविक देवीला नैवेद्य अर्पण करतात आणि तिच्या कृपेसाठी प्रार्थना करतात. मंदिराच्या परिसरात धार्मिक वातावरणामुळे एक वेगळाच उत्साह आणि आनंद असतो. येडाई मंदिराच्या परिसरात नेहमी स्वच्छता आणि शांतता जपली जाते. भाविकांना इथे येऊन देवीचं दर्शन घेणे आणि पूजा करणे एक आनंददायी अनुभव असतो.
मंदिर पहाटे 4:15ला उघडण्यात येते. दिवसभर भक्तांसाठी मंदिर खुले असते आणि रात्री उशिरा 10:30ला मंदिर बंद करण्यात येते. उस्मानाबाद जिल्ह्याच्या ठिकाणापासून 34 किलोमीटर अंतरावर वायव्य दिशेस धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या येरमाळा या ठिकाणी येडेश्वरी देवीचं मंदिर आहे. तुळजापूरच्या आई तुळजाभवानीचं दर्शन व येरमाळ्याच्या आई येडेश्वरीचं दर्शन घेऊन मन प्रसन्न झालं. आम्ही निघलो पुन्हा पुण्याला येण्यासाठी. जाताना पुन्हा एकदा देवीसमोर हात जोडले, आईला मागणं मागितलं आणि निघालो तो पुण्याकडे येण्यासाठी. तुम्हाला मंडळी आजचा व्लॉग कसा वाटला प्लीज नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमच्या सपोर्टची गरज आहे. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी भरभरून सपोर्ट करा, प्रेम द्या. तोपर्यंत धन्यवाद.